नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या माझ्या कपाशीमध्ये उभा आहे आणि माझ्याकडं दोन कंपन्यांचे दोन औषध आहेत. हे आहे UPL कंपनीचं स्वीप पॉवर आणि हे आहे एक, मी पहिल्यांदाच ऐकतो ही कंपनी देहात C2 market यांचं आहे. आता दोघांमध्ये घटक एकच आहे. याच्यामध्ये काय आहे, ग्लुकोसिनेट अमोनियम 13.5% WWSL आणि याच्यामध्ये सुद्धा तोच घटक आहे ग्लुकोसिनेट अमोनियम, बरोबर. आता विषय काय आहे, याची किंमत सुद्धा 600 रुपये आहे, याची किंमत सुद्धा 600 रुपये आहे. मी पहिले हे आणलेलं होतं, हे पण मी आता कपाशीमध्ये मारणार आहे. मग मला 1 लिटर जास्त लागत होतं म्हणून मी हे बोलवलं. आता काय करतात कृषी केंद्र चालक हे का ठेवतात लोकल, कारण की याच्या आणि याच्या रिझल्टमध्ये तुम्हाला फरक 100% दिसतो. त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले दिसेल, घटक तुम्हाला याच्यावर लिहिलेला चांगलाच आहे, परंतु तुम्हाला रिझल्टमध्ये 100% फरक दिसतो, कारण की हे त्या कृषी केंद्र चालकांना स्वस्तामध्ये अवेलेबल करून दिलं जातं. ते 600 रुपये लिटरने मिळतात. ही ब्रँड कंपनी, हिला मार्केटिंग करायची फारशी गरज नाही. ही 600 रुपयात फार झालं तर 20-30 रुपये मार्जिन देत असेल याच्यावर. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात कृषी केंद्र चालक हे देहात वगैरे हे वेगवेगळ्या कंपन्यांनी पॅक केलेले आणतात. आता ब्रँडेड कंपनीनं पॅक केलेलं शेतकऱ्यांना घ्यावं, त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. आणि जर नसेल तर मग ऑप्शन म्हणून आपण अशा पद्धतीचं हे वापरू शकतो. आता याच्यामध्ये काय आहे तर ग्लुकोसिनेट अमोनियम आहे. मी मागे एक व्हिडिओ केला होता की राऊंडअपचा बाप आहे. कपाशीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी राऊंडअप, त्याच्यामध्ये मीठ, युरिया, लिंबू अशा 12 भानगडी टाकतात आणि मारतात. पण त्याच्यामुळं काय होतंय, त्याची वाफ ही कपाशीवर उडते किंवा इतर पिकावर उडते. तुम्ही जरी खाली चार्जिंगच्या पंपानं मारलं तरी इतर पिकावर ती, ज्या पिकामध्ये तण मारण्यासाठी तुम्ही आतमध्ये मारताय ना, नॉन सिलेक्टिव्ह आहे ना हे, ज्याच्यावर पडलं त्याला मारतं, बरोबर. मग कपाशीवर जर पडलं तर कपाशीला वाफ जरी लागली त्याची, राऊंडअप, मीठ, लिंबू या सगळ्या गोष्टीची, तर काय होतं, ते आंतरप्रवाही tannashak असल्यामुळं त्या कपाशीवर स्कॉर्चिंग येते किंवा कपाशी गुंगते. परंतु हा जो रामबाण इलाज आहे तणावरचा, कपाशीमध्ये मोठ्या प्रमाणात स्वीप पॉवरचा वापर शेतकरी करतात, ग्लुकोसिनेट अमोनियमचा स्वीप पॉवर असेल किंवा आता हे देहात प्यात जे काय असेल ती, या UPLचं काय आपण घेऊन खाल्लेलं नाही किंवा UPLनं काय आपल्याला दोन पैसे दिले नाही घेऊन त्यांची ॲड करायची. शेतकऱ्यांच्या जे हिताचं चांगलं आहे ते आपल्याला करायचं आहे. तर आता याचं प्रमाण काय घ्यायचं, तर 80 मिली मी याचं प्रमाण घेणार आहे. शेतकऱ्यांनी एक काळजी घ्यायची आहे की जास्तीत जास्त हे करायचं आहे, त्याला मिक्स करायचं आहे, 80 मिली टाकायचं आहे, पाणी स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं आहे, तुमचा फवारा वगैरे तो पण व्यवस्थित वापरायचा आहे आणि शक्यतोवर झाडावर उडू द्यायचं नाही. झाडावर उडलं की कार्यक्रम झाला. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, राऊंडअप तुमच्या झाडावर उडलं, राऊंडअप तुमच्या झाडावर जर उडलं तर ते तुमच्या झाडावर स्कॉर्चिंग आणतं, झाडाला सूक्ष्म बनवतं. परंतु हे झाडावर उडलं, समजा एखाद्या पानावर उडलं तर त्याला काहीच होत नाही, ते पान तेवढं पान स्पर्शजन्य आहे ना. राऊंडअप जे आहे ते आंतरप्रवाही आहे आणि हे स्पर्शजन्य. स्पर्श म्हणजे काय की आता हे समजा उडता उडता खालची डांग जी आहे या पानावर जर उडलं तर ते हे जे आहे स्वीप पॉवर हे इथंच डिस्ट्रॉय होऊन जातं, या पानापुरतंच मर्यादित असतं, कारण की स्पर्शजन्य आहे, या पानावर त्याची बाधा होती. परंतु राऊंडअप जर तुम्ही कपाशीमध्ये फवारत असाल आणि ते जर याच्यावर जर उडलं तर मग हे पानाद्वारे देठाद्वारे फांदीत, फांदीद्वारे खोडात आणि खोडातून मुळात आणि मुळातून मग पूर्ण तुमचं झाड हे त्या ठिकाणी राऊंडअप जे आहे ते हे करतं. काय करतं तर ते विषारी करतं आणि त्याच्यामध्ये तणनाशकाचा घटक असल्यामुळे पीक पण जातं, पीक आणि तण सगळंच मारतं. राऊंडअप असेल किंवा स्वीप पॉवर असेल, फक्त स्वीप पॉवरचा विषय स्पर्शजन्य आहे म्हणून हे आपल्या फायद्याचा आहे. त्याच्यामुळं तुम्हाला 80 मिलीचाच डोस आहे, 80 मिलीप्रमाणे फवारा आणि तुम्हाला त्यात युरिया टाकायचं काम नाही, लिंबू टाकायचं काम नाही, मीठही टाकायचं काम नाही. हेच घ्या नुसतं हे घ्या किंवा हे घ्या, शक्यतो ब्रँडेड कंपनीचं घ्या, UPLचंच घ्या असा आग्रह नाही. 80 मिलीप्रमाणे मस्त तुमच्या कपाशीमध्ये फवारायचं आहे. कपाशीवर कसल्याही प्रकारचं स्कॉर्चिंग येत नाही, कपाशी पिकाचं कसल्याही पद्धतीचं नुकसान होत नाही आणि तणांचा 100% खात्मा होतो. आता ठीक आहे, स्पर्शजन्य आहे, त्यानं मरतंय आणि मेल्यानंतर तुमची कपाशी पूर्ण तुमचं जे मधातली फील्ड आहे ती कव्हर करणार आहे, त्याच्यानंतर तण उगवणारच नाहीये. त्याच्यामुळं मी आज हा वापर करतो आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने निंदनाचा खर्च वाचून हा वापर करू शकता. तुम्ही स्वीप पॉवर किंवा ग्लुफोसिनेट अमोनियम घटक असलेल्या या तणनाशकाचा वापर केला आहे का आणि तो तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा आहे? आणि परत एकदा सगळ्यांसाठी सांगतो की हे ज्याच्यावर पडलं त्याला मारतं, मग त्याला पीक आणि तण कळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ती काळजी घ्यायची आहे की पिकावर उडू न देता तणावर उडू द्यायचं आहे आणि तुमच्याकडनं चुकीनं पिकावर उडलं तर जितक्या भागावर उडलं तितकाच भाग डॅमेज होतो, बाकी तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारची स्कॉर्चिंग येत नाही. हा माझा स्वतःचा प्रॅक्टिकल अनुभव आहे. तुमचं काय मत आहे लिहा कमेंट्समध्ये. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.